हिला गलिच्छ केल्या जाते. मला काय त्या रमेश पाटलांनी माझी काय पोस्ट करून पाठवली, रमेश पाटलांनी मला फोन करून काय गलिच्छ शिवीगाळ केली, त्या रेकॉर्डिंग त्यांनी व्हायरल केल्या. त्या महिला सुपारी घेऊन घेऊन माझ्याबद्दल घाण घाण बोलतात आणि ज्या वेळेला माझ्यावर घाण बोलल्या जातं त्यावेळेला मी प्रत्युत्तर देते. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच sangita wankhede आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे सारखं लाईव्ह. तर दोन वर्षापासून हे अखंड महाराष्ट्र भोगत आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींची किती घाण पद्धतीने त्यांना बोलल्या जात आहे हे महाराष्ट्र बघतोय, उघड्या डोळ्यांनी बघतोय. परंतु यांना ज्या पद्धतीमध्ये काही पक्ष मदत करतायत आणि त्या पक्षातली लोक, मग असं समाजामध्ये एक असं संभ्रम निर्माण झाला की कदाचित ही जी पब्लिक आहे ही यांच्यासोबत आहे. खरं तर ती नाहीच आहे, खरे मराठी त्यांच्यासोबत नाहीये हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु एक जे काय बोलतात ना की असं भुवा करायचं समाजाला, इतर समाजाला, इतर जातींना, तसं या काही पक्षाच्या लोकांनी त्या म्हसोबाला सपोर्ट करून असं चालू केलेलं होतं. परंतु दोन वर्षापासून मात्र मी माझं काम थांबवलं नाही, माझं बोलणं थांबवलं नाही. माझा विरोध जो होता त्याच्या भूमिकेला मराठा समाजाला आरक्षण मिळू नये अशी माझी कधीच भूमिका नव्हती. अगदी माझी लेक आहे ना सहा वर्षाची होती, पुण्यामध्ये पंधरा किलोमीटर मूक मोर्चामध्ये माझी लेक चालली होती. फक्त सहा वर्षाची होती माझी बारकी, पायी चालली होती आणि सगळी लोक तिचं कौतुक करत होते की सगळ्यात लहान मुलगी चालतीये म्हणून मोर्चामध्ये. तेव्हापासून मी सोबत आहे आणि इतक्या घाण आणि गलिच्छ पद्धतीमध्ये माझं ट्रोलिंग होतंय, माझ्या लेकींची हेळसांड होते, माझी होते. आणि ज्या वेळेला मी त्या लोकांना त्यांच्या शब्दांमध्ये उत्तरं देते तर यांच्या बुडाला आगा लागलेल्या आहेत दोन वर्षापासून की ही ऐकतच नाहीये, हिला गलिच्छ केल्या जाते. मला काय त्या रमेश पाटलांनी माझी काय पोस्ट करून पाठवली, रमेश पाटलांनी मला फोन करून काय गलिच्छ शिवीगाळ केली, त्या रेकॉर्डिंग त्यांनी व्हायरल केल्या, बरंच काय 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 सगळं करून बघितलं. पण ते लोक मात्र हताश झाली, त्यांच्या हाती काही चाललं नाही, निराशाच आली. आणि त्याच्यामुळं मग काय आता, तर आता हे त्यांना कळलेलं आहे की त्यांचं जे काय आहे बिंग ते समाजाच्या एकंदरीतच लक्षात आलेलं आहे. फडणवीस साहेबांनी हे अगोदरच दिलेलं होतं, शिंदे साहेबांनी हे अगोदरच लागू केलेलं होतं आणि हा जी आर याच्याबद्दलही स्वतः फडणवीस साहेब बोललेत की आम्ही याच्याबद्दल अभ्यास करतच होतो, सरसकट देता येत नव्हतं, परंतु मराठा समाजाला कसं देता येईल. आणि हे तर ज्या वेळेला त्या राजश्रीने उपोषण केलं होतं संभाजीनगरमध्ये, त्याही वेळेला तिला त्याच मान्यता तिच्या प्राप्त तिला ते दिलेलं होतं.
मान्यता की तुझ्या मागण्यांना आम्ही तुझ्या मागण्या मान्य करू म्हणून, तिलाही त्यांनी ते दिलेलंच होतं. त्यामुळे हे कुण्या एकाचं श्रेय नाहीये जे मराठवाड्याला हैदराबाद गॅझेट लागू झालं किंवा मराठवाडा हा सरसकट कुणबीकरणामध्ये जाईल, तर त्याला या माणसाचं एकट्याचं नाहीच आहे योगदान, अजिबात नाही असं म्हणताच येणार नाही. यांनी कितीही स्वतःच्या अंगावर गुलाल उधळून स्वतःच लाल करून घ्यायचा प्रयत्न केला तरी होणार नाही आणि हे सगळ्यांना माहिती. आता काय झालं, ज्या वेळेला मी यांच्या गलिच्छ कमेंट ज्या मला खाली येतात त्यांना मी प्रत्युत्तर देते, त्यावेळेला यांनी असं दाखवलं की हे आम्हाला शिव्या देते. तुम्ही मला गलिच्छ कमेंट ज्या खाली करतायत मी त्याला नक्कीच उत्तर देणार देणार. तुम्ही मला ज्या भाषेत बोलणार ना मी त्याच भाषेत तुम्हाला उत्तर देणार. बरं, दोन वर्षापासून मी वारंवार अर्ज करते. आता माझ्या अर्जाचा जो मसुदा आहे ना मी तो तुमच्या पुढे वाचून दाखवते. मी आंदोलनही केलं याच्यावर, मी अर्जही दिले सर्व ठिकाणी, परंतु मी त्याचा पाठपुरावा केला नाही, कारण निवडणुका आल्या मध्यंतरी, त्याच्यानंतर याचा हा तमाशा चालू झाला आणि मी आपलं सहकार्य करत असते की पोलीस बांधवांनाही बरीच कामं आहेत आणि चल जाऊ दे होईल, संविधानावर माझा विश्वास आहे, संविधान आहे ना या देशाला लागू, त्याच्यामुळे काय कुणीही काही करू शकत नाही. तर माझा जो अर्ज होता तो अशा प्रकारे आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणार, कारण मी आज नाही दिलाय हा, इथं तारीख आहे वीस तीन दोन हजार पंचवीस ला दिलेला अर्ज आहे. त्याच्यानंतर मी आंदोलनही केलेलं आहे आणि अगदी सगळं काही मांडलेलं आहे त्याच्यामध्ये बरं का, सगळं काही. माझा अर्ज अर्ज पुढील प्रमाणे आहे. तक्रारदार मी आहे आणि माझा विषय जो आहे तो आंदोलक मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर माझे व माझ्या मुलींचे फोटो व्हिडिओ एडिट करून त्यावर गलिच्छ टायटल टाकून माझी व माझ्या मुलींची त्याचबरोबर समाजातील इतर महिलांची मानहानी केली आहे व करत आहेत. तर दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे काही चालू आहे ते अखंड देश हा उघड्या डोळ्यांनी बघत आहे आणि अगदी जो काय प्रकार चालू आहे तोही महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघत आहे. ज्या वेळेला हा लढा उभारला अगदी सर्व जातीची सर्व धर्माची लोक या लढ्यामध्ये सामील होती, परंतु ज्या वेळेला काही लोकांना कुणकुण लागली की याच्यामध्ये राजकारण होतंय, याच्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजतंय, त्यावेळेला मात्र लोकांनी विरोध करायला सुरुवात केला आणि त्यामध्ये मीही आहे. ज्या वेळेला माझ्याही लक्षात आलं की अरे नाही, चुकीचं घडतंय, आणि ज्या ज्या महिला भगिनी, पुरुष मंडळी तर जाऊ द्या, परंतु ज्या ज्या महि महिला भगिनींनी विरोध केलाय त्या त्या महिलेला अश्लाघ्य व अश्लील भाषेमध्ये कमेंट करण्यात आल्या, त्यांचे फोटो व्हिडिओ एडिट करून व्हायरल करण्यात आले, त्याच्यावर गलिच्छ शिवीगाळ ही दोन वर्षापासून चालू आहे. आणि मला वाटतं त्यामध्ये जर टॉपला कोण असेल ना तर ती मी आहे. अगदी माझ्या तर मला तर घाण बोलण्यातच आलं, परंतु माझ्या लेकींना सुद्धा इतकं गलिच्छ आणि घाण बोलण्यात आलंय की त्याची काही सीमाच नाहीये, ज्यांचा काही संबंधच नाही या गोष्टींसोबत. आणि इतकं सगळं करून ज्या वेळेला मी त्यांना प्रतिउत्तर देते, त्या लोकांना जे मला घाण बोलतायत त्यांना मी प्रतिउत्तर देते, त्यावेळेला या लोकांचं म्हणणं असं आहे की मी त्यांच्या नेत्याला घाण बोलते, मी त्यांच्या कार्यकर्त्यांना घाण बोलते, मी काही महिलांना अश्लील बोलते, ज्या महिलांना मी कधी ओळखतच नाहीये, मी कधी पाहिलंच नाहीये, काही संबंधच नाही त्या महिलांचा, त्या महिला सुपारी घेऊन घेऊन माझ्याबद्दल घाण घाण बोलतात. आणि ज्या वेळेला माझ्यावर घाण बोलले जातं त्यावेळेला मी प्रतिउत्तर देते. त्यावेळेला कुठं गेलेले असतात सगळे? नाही. परंतु यांचं असं झालेलं आहे ना की आमची झुंडशाही आहे, मग संविधान जे या देशाला लागू आहे ना त्या संविधानाची पायमल्ली करायची, संविधानाचं ऐकायचंच नाही. दोन वर्षापासून तेच चालू आहे. संविधानात काय आहे नमूद ते आम्हाला माहितीच नाही काय, आम्ही मुघली मराठी आहोत. आणि अक्षरशः घाण गलिच्छ मला बोलायचं, मला बोलायचं, अनेक इतर महिलांना बोलायचं. मी गेल्या दोन वर्षापासून वारंवार सीपी साहेबांनाही अर्ज केलेले आहेत, मंत्रालयातही अर्ज केलेले आहेत, परंतु मी त्याचा पाठपुरावा केला नाही की आहे ज्या वेळेला येईल, कारण बरीच कामं डिपार्टमेंटच्या मागेही असतात आणि बरंच निवडणुका आल्या त्याच्यानंतर, आणि नंतर या बाबाचं परत नाही का तमाशा चालू झाला. परंतु मी कधीच, मला माझ्याकडे पुरावे असून सुद्धा मी कधीच अट्टाहास धरला नाही की या लोकांना अटकच करा, मी आंदोलन केलं की यांच्यावर कारवाई करा, ह्यांना बोलवा, यांना भीती दाखवा संविधानाची, यांनी परत असं कृत्य केलं नाही पाहिजेत. परंतु